नाही, मी कार्यक्रमाला गेलते ना, मी खूप लांब गेलते कार्यक्रमाला.
नाही पुन्हा मग म्हणलं हा हा.
मग तुम्ही <laughs> धन्यवाद बरं का ताई, असं काही नाही मी.
मला मला बाया काय म्हणतात ऐका ना, होय तुझ्या घरी आल्या गरीबाच्या घरीच्या आल्यात का?
बरं बरं बोला.
हॅलो.
मी म्हणलं जाऊ द्या, आपण गरीब असलो तरी असल्याच्यानं बकळ नाही देणं झाले तर थोडे तर देताना पैसे गुरुच म्हणलं जाऊ द्या.
हां,
येईल ना मी, येईल, असं काही नाही, येईल मी.
कोण बोलतोय?
हम्म, गरीबाचं हे आहे असतात म्हणलं, वाली असतात गरीबाच्या.
बरं, काय म्हणतो?
मी तर तुमच्याशिवाय असं काहीच ऐकत नाही लोक, तुम्ही सगळं लय बघते.
बरं बरं, मला फोन कर, मला फोन तर करायचा होता, दाढी करायची
हां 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 हां.
मला एवढं ऐकत महिला मंडळासाठी टाळ्या वाजवा म्हणलेलं लयच भारी तुमचा आवाज.
म्हणल्यावर. नाही, मी बाहेर आहे. ठेवू का?
तुमच्या आईच्या पोटाला जन्मच कसा घेतला की तुम्ही इतका भारी?
ये तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहेत ताई माझ्या मागे.
हा, खरंच आहे ना.
हं.
तुळशीचा तुम्ही पूर्ण अल्बम पाठ केला की तुमचा. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे रस म्हणताव का?
हो ना. हो हो हो, म्हणते ना.
काळी साडी आहे अंगावर, लयच भारी वाटतात.
<laughs>
आणि पुन्हा ती पिवळी साडी एक आहे माझी, माझ्या साडीसारखी सेम. मी माझं बारकं पोरग म्हणते अर्जुन, I mummy बघ तुझी साडी कोणी दिली? मी म्हणलं माझी बहीण आहे र, मी दिली आहे तिला.
हां
आर्यन बाळ तुमच्या बाळाचं नाव आहे ना?
हां, आर्यन माझ्या बाळाचं नाव आहे.
लयच भारी. पाणी आर्यन बाळ लिंबुनीला पाणी देत, मेंढ मेंढापूरच्या वाट कोण गाणं गात म्हणलेलं हो.
हां, मेंढापूरच्या गवाटा, मेंढापूरच्या गवाटानं कोण सखा गाणं गातो, हवशी गार्यन वाळ लिमुनी लाल पाणी देतो.
काय मग अरे बाळ पाणी देत. मला एवढं मी आहे ना गावामध्ये असंच कार्यक्रम करते माझा बी, पण तुम्हाला मी एक दिवस बोली ना यावं लागेल माझ्या घरी.
बर बर बर.
हा हा, इडा करते मी, येडा माहिती आमच्या घरी ताट आहे.
नक्की येते ताई, येते मी, येते, काय टेन्शन नाही, येते. बरं बरं बरं, चालेल. मला ज्यावेळेला कार्यक्रम नसेल त्यावेळेला मी येते.
हो हो हो, मी तुम्हाला आधीच सांगतो ना.
ओके ताई. हो, सांगा ना, सांगा. ठेवू का ताई?
हम्म, मग तुम्हाला मी असं हो
ओके, ठेवू का म्हटलं?
हो स्वयंपाक झाला.
हो, झाला ना स्वयंपाक झाला.
हो, मी कधी पण बोलत जाईन, माझं मला बोलत जाव, मला लय तुमचे गाणे आवडत म्हणून मी बोलले.
हो ताई, हो.
मला सगळ्या बाया माझ्या मैत्रिणी काय म्हणायच्या, चिडवीत होत्या, होय तुला ती कोमलताई बोलायला.
बरं बरं, असू द्या ना. बरं.
मी म्हणलं बोलतात का नाही बघा.
बोलेल ना, बोलेल का.
छत्तीस नखरेवाली, कॅशिट सिंगर, कवी, लेखक, त्या त्यांच्या कॅशिट छत्तीस नखरेवालीच्या कॅशिटवर पिक्चर निघालेला आहे. अशा लेखकांच्या, शाहिरांच्या, त्या शाहीर नंदकुमार पाटोळे यांच्या त्या सुनबाई आहेत. संपूर्ण महाराष्ट्र गाजवला. महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण बाहेरच्या राज्यात देखील त्या पिक्चरचं शूटिंग झालं, पिक्चरची पिक्चर प्रसारित झालं. अशा कलाकारांना कमी समजण्यात कुणीही लहान असू मोठा असू कलाकारांना कमी समजू नका. अशा भावनेतनं मी आपणाला एक.
आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून मी समोर येतो आहे आणि आपणाला सर्वांना सूचना करतो आहे की आपण एकामेकाची मापं काढण्यात दिवस घालवू नका. वर्षातून चारच महिने कला सादर करण्याचा आपल्याला साधन होतं आहे आणि आठ महिने आपण काय करायचं ह्याचा विचार करा आणि शासनाला जाग आणण्याचं काम करा. आपण अशा पद्धतीचा निषेध करा की कलाकारांचा निषेध करता आणि येडामाईची माफी मागता. त्या मंदिरात, माझ्या आईच्या मंदिरात आपण जातोयच आणि त्या ठिकाणी मी पण येडेश्वरीचा भक्तच आहे आणि मी बहुजन समाज कलावंत परिषदेचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. मी सर्वांना विनंती करून मी इथंच थांबतो.